मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
पहिले माईक मी जास्त काही वेळ घेणार नाही सगळ्यांचा, कारण अ, दीर्घकथा या ठिकाणी अगोदर सादर झालेली आहे. अ, आजच्या आपल्या या वत्सगुल्म साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय डॉक्टर अशोक प्राध्यापक अशोक मानकर सर, ज्यांच्या प्रेरणेने मी लिखाण लिहू शकलो आणि ज्यांना मी गुरु मानतो, असे या ठिकाणी उपस्थित माझ्या पुस्तकाला प्रस्तावना देणारे आदरणीय सुप्रसिद्ध साहित्यिक बाबाराव मुसळे सर, या ठिकाणी अ, सर्व अ, या कथाकथनासाठी उपस्थित असलेले सर्व रसिक प्रेक्षक आणि माझ्या सगळ्या कवी मित्रांनो, अ, लेखक कवी काय असतो असं मला कोणतरी विचारलं आणि मी त्याचं उत्तर दिलं की साहित्यिक म्हणजे काय असते, लेखक म्हणजे काय असते. की साहित्यिक म्हणजे काय असते, लेखक म्हणजे काय असते. अहो, लेखक म्हणजे कागदावर जन्मलेल्या असंख्य शब्दांची माय असते. लेखक म्हणजे कागदावर जन्मलेल्या असंख्य शब्दांची माय असते. माझी कथा जी आपल्यासमोर सादर करत आहे तिचं शीर्षक आहे अब्दुल टांगेवाला. आणि या अब्दुल टांगेवाल्याच्या टांग्यामध्ये मी आपल्याला सवार घेऊन जाणार आहे आणि सर्वांनी ही कथा काळजीपूर्वक ऐकावी अशी सगळ्यांना विनंती आहे. कथेचं शीर्षक आहे अब्दुल टांगेवाला. सकाळपासून सवारीची वाट पाहत अब्दुल टांगा घेऊन गांधी चौकात उभा होता. आता दुपारचे साडेबारा वाजले होते. तेवढ्यात गडबडीनं एक मॅडम हातात दोन बॅगी घेऊन, एक ट्रॉली बॅग ओढत, सोबत एक कॉटन बॅग आणि तिचा दहा वर्षाचा मुलगा घेऊन गडबडीनं चौकात आली. आजूबाजूला पाहिलं, एकही ऑटोवाला दिसत नव्हता. तिने टांग्यात बसलेल्या अब्दुलला विचारलं, "भैया, रेल्वे स्टेशन चलोगे क्या? क्या सवारी है?" "जी मैडम, चलेंगे ना. सिर्फ दस रुपये सवारी है, दोनों के बीस रुपये लगेंगे." रंगीबेरंगी सजवलेल्या टांग्याकडे त्या मॅडमनं निरखून बघितलं. स्वतःच्या स्मार्टफोनमध्ये ट्रेनचं स्टेटस पाहत बोलली, "भैया, मुझे पंद्रह मिनट में रेलवे स्टेशन पहुंचना है." "दस मिनट में ही पहुंचा दूंगा मैडम." "अब्दुल, आप दोनों बैठो, मैं अभी टांगा चलाता हूँ." अब्दुलने त्या मॅडमचे सामान व्यवस्थित टांग्यात ठेवलं आणि रेल्वे स्टेशनकडे टांगा टप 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 घोडा टाचा मारत टांगा धावत सुटला. चांदूर या तालुक्याच्या ठिकाणी दहा ते पंधरा मुस्लिम घरांच्या वस्तीत टांगा गल्ली म्हणून नावाजलेली होती. वयाची चाळीशी ओलांडलेला अब्दुल हा मुस्लिम तरुण टांगा चालवून जीवनाचा गाडा ओढत होता. ही त्याची तिसरी पिढी होती. यानंतर आपली पुढची पिढी आता टांगा चालवणार नाही, हे पुढे सगळं लोप पावत चालेल याचं ज्ञान अब्दुलला मात्र अवगत होतं. सवारीसोबत प्रेमाने बोलणे, त्याचे सामान स्वतः उचलून टांग्यात ठेवणे, पैसे कमी दिले तरी चालेल पण सवारी टांग्यात बसली पाहिजे, ही सर्व धडे अब्दुलने बचपनपासून त्याच्या आब्बापासून घेतले होते. घरात लग्नाच्या मोठ्या तीन बहिणी असल्याने जबाबदारीचा दोरखंड त्याच्या हातात पडल्याने गांधी चौकापासून ते सुभाष चौक, बस स्टँड ते रेल्वे स्टेशनच्या रस्त्याशिवाय शाळेचा रस्ता दहावीनंतर अब्दुलला कधीच दिसला नाही.
कमी शिकलेला असून सुद्धा माणुसकीची शिकवण मात्र त्याला आपल्या घरापासून मिळालेली होती. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असो की पीर बाबाचा संदल असो, सामाजिक कार्यक्रमाला अब्दुल आपला घोडा पैसे न देता नेहमी सजून देत असे. आता टांगा धावत मोजून नऊ मिनिटात अब्दुलने रेल्वे स्टेशन समोर आणला आणि उभा केला. मॅडमने पुन्हा आपल्या स्मार्टफोनमध्ये Where is my train app open करून ट्रेनचे स्टेटस पाहिले. अजून पाच मिनिटं बाकी होते. सुयश, खाली उतर बाळा लवकर. टांगा टांग्याच्या खाली उतरत तिने आपल्या मुलाला आवाज दिला. टांग्यातून मॅडम मॅडम तुम्ही घाई करू नका, मिल जाती ट्रेन आपको, असं अब्दुलने सांगितलं. अब्दुलने बॅगा खाली न ठेवता एक बॅग खांद्यावर ठेवली, दुसऱ्या हातात दुसरी बॅग घेऊन स्टेशनकडे ओढू लागला. अरे भैया, रहने दो. नहीं मैडम, मैं लेता हूँ ट्रेन तक, नहीं तो ट्रेन छूट जाएगी आपकी. ठीक है, चलो जल्दी. तिने पर्स हातातून तिने पर्स हातात लटकवले. चल बाळा लवकर. रेल्वे स्टेशनकडे तिघे आता धावू लागले. मॅडम, थोड़ा जल्दी निकलने का था, पेशेंट पेशेंट छोड़ के मैं नहीं निकल सकती, असं तिने उच्चारलं. म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात का? अब्दुलने आश्चर्याने विचारलं. हो, मी डॉक्टर प्रिया देशपांडे, पुणे से हूँ. यहाँ चांदूर में जो वुमन हॉस्पिटल खुला है ना, वो सुभाष चौक में नया वाला? हाँ, वही, मैं डॉक्टर हूँ वहाँ पर. अर्जंट काम से घर जा रही हूँ पुन्हा, परसों वापिस आऊंगी. धापा टाकत दम लागल्यागत डॉक्टर प्रिया बोलत होती. चालता बोलता प्लॅटफॉर्म नंबर एक वर येऊन सर्व उभे झाले. ट्रेनची अनाऊन्समेंट झाली. कृपया ध्यान दे, गाड़ी नंबर एक एक शून्य चार शून्य गोंदिया से आने वाली, कोल्हापुर को जाने वाली महाराष्ट्र एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर एक पर आ चुकी है. भैया, वो बी वन में सीट हमारा है. अब्दुलने बॅगा आत ट्रेनमध्ये चढवल्या. डॉक्टर प्रिया हिने पर्समधून पन्नासची नोट काढत त्याला दिली. ये लो भैया, म्हणत अब्दुलने हाता अब्दुलच्या हातावर टेकवली. अब्दुलने वरच्या खिशातून तीस रुपये बाहेर काढले. अरे नहीं भैया, नहीं, रहने दो, आपने हमारा सामान भी उठाया है. मैडम, मैं टांगे वाला हूँ, हमाल नहीं. मैंने आपका सामान पैसों के लिए नहीं, आपकी मदद करने के लिए उठाया है, असं म्हणत अब्दुलने वीस रुपये घेऊन तीस रुपये परत केले आणि नमस्ते म्हणत परत आपल्या टांगाकडे निघाला. डॉक्टर प्रिया देशपांडे हिला अब्दुल टांगेवाल्याचा खुद्दारीचा नवल वाटलं आणि कौतुक सुद्धा. तोच ट्रेनची शिट्टी वाजली आणि भरधाव घेत ट्रेन निघून गेली. अब्दुल पुन्हा आपल्या टांग्यावर बसून पुढच्या सवारीसाठी सज्ज झाला. स्टेशन ते गांधी चौक, सुभाष चौक ते बस स्टँड असा दिवसभर सवाऱ्यांचा ये जा करत तो रात्री आठ वाजता आपल्या घरी येऊन पोहोचला. तोच त्याची दोन्ही मुलं शोएब आणि हिना अब्बू आ गए, अब्बू आ गए म्हणत टांग्याजवळ धावत आली. मोठा मुलगा शोएब पाचवीत व छोटी मुलगी हिना पहिलीत मराठी शाळेत शिकत होते. दोन्ही मुलांना लाड करत त्याने टांगागाडी सोडली. घोड्याला चारा खाऊ घातला. त्याच्या पाठीवर कुरवाळत प्रेमाची थाप मारली. घोड्याने सुद्धा खेकळत आपली मान हलवली. त्याने डब्याची रिकामी पिशवी मुलीजवळ दिली व बाहेर न्हाणीत हातपाय धुत होता. तोच बाजूच्या गर्भवती उषा बाजूची गर्भवती उषा पोटाला हात लावत ओसरीत चकरा मारत होती. शेजारच्या मनकर्णा मावशीची लेक उषा डिलिव्हरीसाठी आपल्या आईकडे म्हणजे माहेरी आली होती. उषाताई, कैसी है तबीयत आपकी?
थोडी बरी आहे, अब्दुल बोलला. विचारपूस करत अब्दुलने हातपाय धुतले आणि घरात आला तो शबानाने आपल्या शोएबला चाय देत विचारलं, कितने पैसे आए आज दिन भर के? चार पाच सौ होंगे. क्यों, क्या हुआ? अजी वो परसों शोएब के स्कूल में बच्चों का प्रोग्राम होने वाला है बोलते. क्या है बेटा? अब्दुल ने पोराला विचारलं. अब्बू, परसों शिवाजी महाराज की जयंती है तो वेशभूषा स्पर्धा है, सब बच्चे उसमें भाग ले रहे, तो तूने क्या लिया है बेटा? अब्बू, मुझे वेशभूषा में शिवाजी महाराज का मुस्लिम मावळा बनना है, उसके लिए कपड़े लेना है मुझे. अरे वाह, क्या बात है, ठीक है बेटा, तुझे कपड़े लेकर आते हैं दुकान से कल. तितक्यात रुतबा ग्रुपचे तात्यासाहेब देशमुख व इतर काही मंडळी अब्दुलच्या दारी टांगा गल्लीत येऊन पोहोचली. अरे अब्दुल, अब्दुल है क्या घर को? अब्दुल आवाज ऐक अब्दुलने आवाज ऐकताच तो बाहेर आला तर खुद्द तात्यासाहेब उभे होते. तात्यासाहेब म्हणजे शहरातलं सामाजिक राजकीय क्षेत्रातलं मोठं नाव होतं. अरे तात्यासाहेब, आपण स्वतः आले, मुझे फोन कर दिया होता. अरे अब्दुल, काम ही ऐसा था इसलिए मुझे आना पड़ा. या या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सोहळा बड़े धूमधाम से मना रहे हैं. सभी टांगों वालों ने मिलके मैं अभी आ रहा हूँ और सभी घोड़ों का काम है. इस साल तुम्हारा घोड़ा सबसे आगे रहेगा. लहान शोएब हे ऐकताच हट्ट करत बोलला, मैं भी आऊंगा मिरवणूक में मावळा बनके. अब्बू, मुझे कपडे होना. तात्यासाहेबांनी त्या शोएबचे चमकदार चेहऱ्याचे डोळे पाहिले आणि आपल्या खिशातून पाचशेची नोट काढत त्याच्या हातात दिली. तोच अब्दुलने मुलाकडे टक बघितले. मुलाने पैसे घेण्यास नकार दिला. अरे अब्दुल, तू दरवर्षी घोड्याचे भाडे सुद्धा घेत नाही. ते बच्चों की ईदी समझ के तो देने दे, कपड़े ले लेना अपने बेटे को. ठीक है भाऊ साहेब, असं म्हणत तो राजी झाला. कल दोपहर से पहले मैं सब टांगा गली के घोड़े सजाकर मिरवणूक में ले आऊंगा और मेरे बेटों को भी. दिवस उजाडला. सूर्याची सोनेरी किरणे जमिनीवर पडली. वातावरण तेजोमय झालं. आजचा दिवस सोन्यापेक्षाही मोठा होता. हिंदवी स्वराज्य निर्माण करणाऱ्या त्या महान शासकाचा जन्मोत्सव. दुपारी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकातून भव्य दिव्य असं मनाला अंतर्मुख करणारा देखावा. मिरवणूक सज्ज झाली. अब्दुल सजवलेल्या घोड्यावर मुस्लिम मावळा बनलेल्या आपल्या मुलाला घोड्यावर बसून मिरवणूक घेऊन मिरवणुकीत घेत होता. अतिशय चपळ, तरबेज आणि लाल रंगाचा त्याचा घोडा मिरवणुकीत उठून दिसत होता. सर्व लहान मुलं ऐतिहासिक वेशभूषेत हिंदवी स्वराज्याची साक्ष देत होते. लेझीम, ढोल, ताशे यांचा नाद कानात घुमत होता. अंगावर शौर्याचे शहारे निर्माण करणाऱ्या जय घोषणा सुरू झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज की अशा जयघोषणा सुरू होताच रयतेच्या राजाचा जयघोष करताना अब्दुलच्या मनात संकोच नाही तर जोश होता. दहावीत शिकलेला अब्दुल उच्च विचारसरणीचा होता. चौथ्या वर्गात असताना त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तोंडपाठ केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वकार्यात अनेक मुस्लिम मावळे आणि निष्ठावंत सरदार होते हे त्याला माहीत होतं. यामध्ये सिद्दी सिद्धी इब्राहिम, सिद्धी हलाल, मदारी मेहतर, दौलत खान, रुस्तुमे जमाल, काझी हैदर सारख्या निष्ठावंत नाव त्यानं तोंडपाठ केली होती. महाराजांच्या मुस्लिमांप्रती सर्व धर्मसमभाव आणि आदरांचे धोरण, कल्याणाच्या सुभेदाराच्या सुनेला दिलेला मान आणि मशीद दर्ग्याला दिलेले संरक्षण हे अब्दुलनं अभ्यासलं होतं. अतिशय हर्ष उल्हास आणि सर्व धर्मसमभावाने संध्याकाळपर्यंत मिरवणूक चालली. मिरवणुकीत घरी आल्यावर दोघा बापलेकांना शबानाने जेवायला वाढवलं. त्यानंतर सुसज्ज मिरवणुकीचा देखावा, वेशभूषेमध्ये घोड्यावर स्वार झालेला मराठा मावळे, त्यात मुस्लिम मावळा बनलेले सर्व लहान चिलेपाले पोराचे व्हिडिओ फोटो तिने आपल्या बीबीला दाखवले आणि इकडचे तिकडच्या गोष्टी करत दोघे झोपी झोपी गेले. जवळपास बाराचा सुमार झाला असावा. इकडं मनकर्णाबाईची लेक जी माहेरी आली होती तिच्या पोटात दुखायला सुरुवात झालं. तिच्या पोटात कळा व्हायला लागल्या. डिलिव्हरीची अजून दहा दिवस बाकी असून सुद्धा तिला अचानक कळ्या आल्यामुळं मनकर्णाबाई घाबरली. घरातून करता माणूस गेल्यावर बाई किती पोरकी होते याचे याचे हाल मनकर्णाबाईला झाले होते, कारण मागच्याच वर्षी तिचा पती हार्ट अटॅकनं मरण पावला होता. वेळेत दवाखान्यात न पोहोचता आल्यानं मनकर्णाबाईचा नवरा मेल्यामुळं ती खचून न जाता बचत गटाचा आधार घेऊन आपल्या जीवनाचा उदरनिर्वाह तिनं कंबर कसली होती. पोरगी मासुळीवाणी तडफडत रडत असताना तिला पाहिलं जात नव्हतं. मनकर्णाबाई बाहेर चौकात धावली. आजूबाजूला एकही वाहन दिसत नव्हतं. चौकात कुठेच ॲटो सुद्धा नव्हता. परत घराकडे धावत येऊन तिनं मनकर्णाबाईनं अब्दुलच्या टांगा बाहेर पाहिला. तो तिला दिसला. ती पळत अब्दुलच्या घराकडे आली. जोरजोरात दार ठोकू लागली. अरे अब्दुल, अरे अब्दुल, अवश्यपणा दार उघड, उषाचे पोट दुखत आहे, तिला दवाखान्यात घेऊन जावं लागते. अब्दुलने ताबडतोब घाईनं अब्दुल उठला. शबानाने मनकर्णाबाईसोबत तिच्या घराकडे धाव घेतली. उषा जमिनीवर बेशुद्ध होऊन पडली होती. तिला रक्तस्राव सुरू झाला होता. आजूबाजूला त्यांनी रक्ताचा सडा सांडला होता. मनकर्णाबाईला हे पाहून काय सुचत नव्हतं. ती आजूबाजू घरात पालव शोधत होती. शबानानं आपल्या अंगावरची ओढणी काढून टरकन फाडली. दोन्ही मांड्यावर सांडलेले रक्त ती पुसू लागली. अब्दुलने लगेच टांगा घरासमोर आणला. मनकर्णाबाईने लेकीच्या पोटाच्या खाली दोन्ही पायाच्या मधात रक्त वाहू नये म्हणून पालव घातली. अब्दुल शबाना दोघे मिया बीबीने तिला उचलून उषाला उचलून टांग्यात निजवलं. अरे देवा, माझ्या पोरीला वाचव रे म्हणून मनकर्णा टांग्यात बसून मागे टाहो फोडत होती. कुछ नहीं होगा मौसी, उषा को ऊपर वाले पर भरोसा रखो, असं म्हणून शबाना मनकर्णा मावशीला सांत्वन देत होती. मावशी कोणत्या दवाखाने में जाने का असं विचारत अब्दुल टांगा पळवत होता. चौकात मोकळ कुत्री टांग्याच्या मागे भुकत होती. मनकर्णा बाईला काही सुचत नव्हतं. कोई भी लेडी डॉक्टर की तरफ चलो जल्दी. मागे टांगात बसलेल्या अब्दुलची बीबी उतरली. तितक्यात दोन दिवसापूर्वी रेल्वे स्टेशनवर सोडली डॉक्टर मॅडम त्याला आठवली.
Deshpande hospital, doctor Meena Deshmukh, doctor Meena Deshpande. अब्दुलने सुभाष चौकाकडे टांगा वळवला. बाजूला मेडिकल सुरू दिसत होतं. समोर गेल्यावर पाहिला तर दवाखाना देखील सुरू होता. अब्दुलने दवाखान्याच्या समोर टांगा थांबवला. उषा अजूनही शुद्धीवर नव्हती. रक्तस्राव तिला सुरूच होता. अब्दुलने पटकन टांग्यातून उतरून धावत दवाखान्यात दवाखान्यात गेला. नर्सला डिलिव्हरी पेशंटविषयी सांगितलं. लगेच नर्सने इमर्जन्सी डिलिव्हरी पेशंट बाबत डॉक्टरला फोन करून खाली बोलवलं. नाईट ड्युटीवाल्या नर्स धावत बाहेर आल्या. उषाला स्ट्रेचरवर उचलून सर्वांनी टाकले. लगेच आत डिलिव्हरी रूममध्ये तिला घेऊन गेले. नाव लिहिल्यानी नर्सने पेशंटच्या सोबत कोण आहे म्हणून विचारलं. अब्दुल, शबाना दोघे मियाबीबी समोर आले. नर्सने पेशंटचा आधार कार्ड मागितलं. मनकर्णा आधार कार्ड घेऊन बाजूला बाकावर असंही येऊन बसली होती. पेशंटचे नातेवाईकाचे नाव सांगा. अब्दुल टांगेवाला. बहीण आहे माझी, बहीण आहे पेशंट माझी, असं अब्दुलनं विचारलं. मनकर्णाचं मन भरून आलं. तिचा हुंदका भरला. उषावर उपचार सुरू झाला. आता डिलिव्हरी वार्डमध्ये तिला नेण्यात आलं. एक तास सिझरची प्रक्रिया झाली. बाळाचा रडण्याचा आवाज ऐकू येताच सर्वांचा जीवात जीव आला. अभिनंदन, मुलगा झाला. नर्स बाळाला बाहेर घेऊन आली. तितक्यात डॉक्टर प्रिया देशपांडे सुद्धा बाहेर आल्या. सर्वजण डॉक्टर जवळ आले. डॉक्टर प्रियाने अब्दुलकडे पाहत असताना ओळखलं. अरे तुम वही हो ना टांगेवाले? हो, मैं हूँ डॉक्टर अब्दुल टांगेवाला. हे ऐकताच डॉक्टर प्रिया देशपांडे हिला जणू माणुसकीचं दर्शन घडलं. डॉक्टर मनकर्णाबाईकडे पाहत बोलली, मावशी, तुमच्या मुलीच्या पोटात इन्फेक्शन झालं होतं, भरपूर रक्त गेलं. अजून जरासही उशीर झाला असता तर सिझर झालं नसतं, पेशंट आणि बाळाचाही जीव गेला असता. तेवढ्यात नर्सने बाळाला मनकर्णा मावशीच्या हातात दिलं. गोंडस नातवाला पाहून मनकर्णाबाईचं हृदय आबळावळं झालं होतं. अब्दुल, तू देवासारखा भेटलास रे, तुझ्यामुळं माया लेकीचा नातेचा नाताचा जीव वाचला. अब्दुल आणि शबाना दोघा मियाबीबींचे डोळे पाणावले. हॉस्पिटलमध्ये घडलेलं हे दृश्य दिवस निघाला तरी डॉक्टर प्रिया देशपांडेच्या डोळ्यासमोर सारखं घुमत होतं आणि अब्दुल टांगेवाल्याच्या व्यक्तिमत्वाचं, मानवता धर्माचं चित्रण त्याच्या समोरून जे कायम समोर घुमतच होतं. धन्यवाद.